नाही ऐकलंय. सरळ शिंके.
ढोमी ठेवली आहे, हा ढोमीचा रस्सा आहे आणि इथे मस्त.
बँकेत टाकायचेच नाही पैसे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आलो आहोत गावी ratnagiri ला, सोनालीच्या गावी पाली इथे. आज आता आपण जाणार आहोत पाली budhvar bazar भरणार आहे. तिथे बुधवार बाजारामध्ये काय काय मिळतं, काय घेणार आहोत आपण ते पाहणार आहोत या आजच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
आणि आम्ही काय काय खरेदी करतो ते तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ बघत राहा.
काय आहे?
सोनतळ बाप्पासाठी लागतं हे फुल.
बाजाराला आज बुधवारचं मार्केट भरतं.
तर आम्ही आता बुधवारच्या बाजारात चाललोय थोडीशी खरेदी करायला.
चाललंय खरेदी करायला, मच्छी घ्यायला.
मुंबई गोवा महामार्ग. मुंबई गोवा महामार्ग झाल्यापासून गावचा कायापालट झाला आहे. खूप सुंदर असा हायवे वाटतोय. आधी इथे छोटासा असा रोड होता, इथे आतमध्ये जायला झाडाझुडपातून जावं लागायचं, पण आता हा हायवे झाल्यामुळे खूपच भारी वाटतंय. आता आपण आलो आहोत पाली मार्केटला आणि इथे आम्हाला भेटलेत आमचे दादा, आमचे मोठे दादा. तुम्ही जर पाली मार्केटला येत असाल आणि तुमचं जर कपडे आणि बॅग रिलेटेड काय अल्ट्रेशनचं काम असेल तर राज कलेक्शनला नक्की भेट द्या. हा दादाचा नंबर आहे आणि हे आपले दादा इथे बसलेत आणि आज समोर इथे pali market आहे आणि हे दादाचं शॉप, नक्की भेट द्या.
ये बाबा काय घेतोय?
खारा मासा सुद्धा आहे.
हे घे 300. नाही तेवढाच नाही, 150 कमी नाही. या तू पैसे घेऊन जा. पैसे काय का बाया, 150 पण जोडी शपथ पैसे असे बारीक करू. काय 50 रुपये. हा हा जरा इथे नाही ऐकलंय. सरळ शिंके शिंके सरळ लावा.
नाही नाही, विचारलं, बघितलं ना पहिल्यांदा म्हणून विचारलं.
पाच वाटा बाय पुढ्या बघा 200 ना. तुम्ही या फक्त एक राऊंड मारून या.
कुठे पुढे?
हे बारकं 50. हो, हे तयार आहे तर बघा पिकलं. बाहेर जायचं, वजन पण नाही होत.
आता आम्ही बुधवारच्या बाजारात खरेदी करतोय. हा बाजार आठवड्यातून एकदा भरतो, त्यामुळे या दिवशी खूप गर्दी असते. म्हणजे सर्वच भाजी, मच्छी, किराणा सगळ्यासाठी गर्दी असते. तर आता आम्ही या गर्दीतून वाट काढत चाललोय, घेतो एक एक वस्तू. हे सर्व भाजीवाले बसलेले आहेत इकडे. पहिले हा बाजार वेगळा होता, आता हा मुंबई गोवा हा मार्ग बनतोय ना, त्यामुळे सगळ्यांची जागा बदलली आहे. हा सर्व भाजीचाच बाजार आहे. कशी लसूण? 80 रुपये पाव. 50 द्याल का? द्या. कशात?
हा बरं.
इथे खाऊचं पण सामान मिळतं, जसं की खारी, बटर, बटाटे.
हे आईने सामान घेतलंय, वजन आहे, चालते ती, आणि पावसामुळे थोडा चिखल पण झालेला आहे. सो आता आम्ही बघतोय, गावी आलो आणि वडापाव नाही असं होणार नाही. सो आता वडापाव घ्यायला चाललोय. इथे छान असतात वडापाव.
हा? बँकेत टाकायचेच नाही पैसे.
7 वडापाव सांगितले. मामान पाणी भरलं. हॅलो बोल.
तर आता मच्छी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आपण pali bazar त जाऊन कुपा आणि ढोमा मच्छी घेतली, आई साफ करतायत त्या. आता आपण ती बनवणार आहोत चुलीवर. चुलीवरचं कालवण गावी आल्यावर खायची मजाच निराळी असते.
मेन तर आपण आपली मच्छी साफ करून घेतली आहे, कुपा मच्छी आणि ढोमा मच्छी. आणि हे कालवणाची म्हणजे वाटणाची तयारी चालली आहे. आई वाटण करणार आहे. लसूण, चुलीत भाजलेला कांदा, धना पावडर, खोबरं वगैरे सगळं वाटणाचं सामान आहे. तो आता मम्मी येऊन बनवणार आहे चुलीवर. मी जरा कोथिंबीर साफ करून देते तिला.
मुंबईच्या रोजच्या धावपळीच्या जीवनातून गावी येऊन इतकं भारी वाटतंय, इतकं रिलॅक्स वाटतंय, इतकं रिलॅक्स वाटतंय. त्यात हा आलेला हा पाऊस आणि हिरवागार निसर्ग. kokan म्हटलं की स्वर्गच.
आपला चमचा नाही.
वाटण वगैरे टाकून झालेलं आहे. छान असं मस्त चुलीवरचा आज जेवायला मिळणार आहे आईंच्या हातचं. तुम्ही पाहू शकता, ही आम्ही मच्छी बुधवार बाजारातून आणली, पाली मार्केटमधून. कामचोर इथं उभी आहे, काय काम नाही करत आहे ही, फक्त मी बनवणार मी बनवणार करत होती आणि आता सगळं ढकललं आई वरती. ढोमी ठेवली आहे, हा ढोमीचा रस्सा आहे आणि इथे मस्त असा कड आला आहे कुक्याच्या रस्स्याला आणि ही फ्राय करण्यासाठी मॅरिनेट करून ठेवलेली आहे मी.
हे पण टाकलं राजला बोल बोल.
छोटे छोटे येल्लो येल्लो मस्त
ती सोनतळ बोलतात तिला, छोटी येल्लो.
सोनतळ.
आणि मोठे असतात ते मम्मी बोलले ना तिळीची फुलं, ते नेहमी गणपतीत येतात. हे गणपतीसाठी मला असं जमा करून न्यायची मजाच होती तेव्हा. म्हणजे लहानपणी बंटी दादा आणि मी, ते आता बघ कोंबड्याचं फुल बोलतो आपण, किरडा, ते आणि हे जमा करून न्यायचो. आणि दुर्वा
आता आपण जात आहोत खालच्या वाडीमध्ये, म्हणजे शिल्पा वहिनीच्या घराजवळ. काय नाव वाडीत?
तेरेकरवाडी.
तेरेकर वाडीला. तिथे सगळ्यांची भेट घेणार आहोत. बघूया, चहा पाणी पिऊया. सुर के पियो.
नाही. या आई. मग या.
पापलेट शिजलं का सौंदर्य शिजला?
चाय चहा पित होती.
800 रुपये किलो पापलेट आणला.
मी अजून आली नाही
किती
800 रुपये किलो.
हे ह्यांचं एवढं.
6 महिन्याचं चॅलेंज घेतलंय, म्हणलं मला बारीक कर. आजची व्हिडिओ बघितलेली आहे का तुम्ही दोघींनी?
अरे किती वेळ नाही हे करत होते, नेटच नाही मिळत ते बघ.
द्या तुमच्या सगळ्यांचे मोबाईल घेऊन जातो वरती आणि तासाभराने ये.
कशी आहे?
छान कॉफी झाली खरंच, वहिनीने केली आहे ना.
तर असा होता आजचा आमचा हा दिवस. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.